गणपती बाप्पाच्या कृपा आशीर्वाद ज्या ओझरला लाभला आणि एक गेल्या पन्नास वर्षामध्ये जे भाग्य आम्हाला मिळालं त्या भाग्यातील एक दिवस म्हणजे आजचा दिवस असं मी समजतो. जगन शेठबद्दल, त्यांच्या कामाबद्दल, त्यांच्या राजकीय प्रवासाबद्दल सर्वजण बोलले. खरं म्हणजे पूर्वी लोक म्हणायचे आम्ही लंगोटी मित्र आहे, परंतु आम्ही खाकी चड्डीतले मित्र. ओझरचं जे हायस्कूल झालं त्याची जी पहिली बॅच आहे ती आहे अडुसष्ट एकोणसत्तर, सदुसष्ट अडुसष्टची पहिली अकरावी. त्याच्यामध्ये पांडुरंग जगदाळे, महादेव पोखरकर, शशिकांत पोखरकर हा ग्रुप, अठ्ठावीस मुलं. पुढची जी बॅच आहे त्याच्यामध्ये जगन शेठ, शकुमार खिवसरा, गंगाधर जाधव आणि आम्ही तिसरी बॅच बी व्ही मांडे, रतिलाल खिवसरा, वसंत सोनू कवडे. ही फक्त सत्तर एक लोक त्या हायस्कूलची सुरुवात जी झाली आणि एक एक दैदिप्यमान मुलगा आवर्जून सांगावं लागेल, आज मोडकबाई जवळजवळ शहात्तर वर्षाचे झाले, त्यांचे आम्ही विद्यार्थी. मी जगन शेठला एक वर्षाने ज्युनियर, परंतु चौऱ्याहत्तर नंतर ज्यांचा जन्म झाला आहे त्यांना सांगता नाही येणार, परंतु ओझरची जी पार्श्वभूमी आहे, ओझरचं जे भौगोलिक स्थान आहे ते आमचा गोटीचा डोह, ते भट्टी, त्याच्यानंतर पिंपळांची असलेली लाईन, महादेवाचं मंदिर, हे सगळं जगन शेठच्या आता डोळ्यापुढे याच्यासाठी मी आणतोय की आमचं लहानपण इथं गेलं, अगदी गोटीच्या डोहात डुबण्यापासून गेलं आणि आम्ही त्यांना बघत होतो तेव्हापासून. त्यांच्या घरामध्ये काय असेल ते असो, आज त्या व्यवसायामध्ये गणेशपर्यंत जी प्रगती झाली, आशिषपर्यंत जी प्रगती झाली आहे, याला कारण यांच्या घराण्यामध्ये दुकानदारी हा व्यवसाय विठ्ठल बाबांनी सुरू केला. विठ्ठल बाबा कवडे, त्यांचे एक छोटंसं किराणा मालाचं दुकान, त्याच्यानंतर दत्तूबाबांचं एक सुन <clears throat> छोटंसं का होईना हॉटेल, त्याच्यानंतर जगननी एस एस सी नंतर जे काही सुरुवात केली त्याचं जर आज सगळ्यात मोठं फळ आपण पाहतोय ते गणेशजी नुसतंच राजकारणात मोठे झाले नाही, तर आज उद्योग व्यवसायामध्ये संपर्कामुळे अनेक व्यवसायात ते आले. हे सगळ्याला एक परंपरा आहे आणि त्या परंपरेनुसार हे घडत गेलं. म्हणून मी म्हणतोय की मला आज त्यांच्याबद्दल बोलायची संधी मिळते, माझ्या ज्येष्ठ वर्गमित्राबद्दल बोलायला मिळतंय, हे मी माझं भाग्य समजतो. आणि या कुटुंबाचं पायोनियर म्हणून त्यांनी ज्यांनी ज्यांनी त्यांचं कौतुक केलं, मी इकडे दोन हजार सात सालापासून ओझरला आलो. मुंबईचं तीस एक वर्ष, आधीची एअरफोर्सची नऊ वर्ष, एकोणचाळीस वर्ष मी बाहेर होतो. परत आल्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझे मित्र आहेत इथे, आणि म्हणून या मंडळींच्या सहवासात पुढे देवस्थानमध्ये आलो. शाळेचे आम्ही दोन कार्यक्रम केले, त्याचे आज वसंतराव मामा पोखरकर साक्षीदार आहेत, तेच अध्यक्ष होते. आम्ही पंचवीसावा सिल्वर जुबली केली, पन्नासावी गोल्डन जुबली केली आणि आज पंच्याहत्तरावी म्हणजे डायमंड जुबली करणारच आहोत. आणि मामा पण साक्षीदार आहेत, गणेश भाऊ आपले जगनशेठ पण आहेत. आम्ही हंड्रेड पर्सेंट असू, जरी पंच्याहत्तर चालू असलं तरी हा असणार. तर ते ते एक आम्ही हे वातावरण इथे पाहिलं. त्यांचं एक आवर्जून एकच वाक्य सांगेल की मांडे बाबा जरी त्यांच्यापेक्षा वयाने म्हणजे आमच्यात पंचवीस वर्षाचा फरक, बाबा पन्नासचे तर आम्ही पंचवीसचे, बाबा पंच्याहत्तर तर आम्ही पन्नासचे, असं आमच्यात पंचवीसचा फरक होता. परंतु जगन शेठशी बाबांची जी काही मैत्री होती ती इतकी खूप होती. म्हणजे बाबा जगन शेठला भेटल्याशिवाय कधी शिवनेर भूषण पुरस्कार जो बाबांना जो महाराष्ट्र शासनाचा दिला गेला त्याची पहिली फाईल त्यांनी बनवली. हे खूप अभिमानाची गोष्ट आहे, कारण मी व्यवसायात बिझी होतो. शाकूजी शेठ आणि जगन शेठ या लोकांनी ते सगळं त्यावेळची ती फाईल ते सगळं आणि महाराष्ट्र शासना म्हणून बाबाला जगन शेठला विसरले नाही. एक आवर्जून बरेच लोक बोलले, मी आता असं वाक्य सांगणार आहे का गेली पन्नास वर्ष, पन्नास पेक्षा जास्त, साठ वर्ष जरा ह्या हॉलमध्ये हा नंतर झाला छोटा हॉल, त्याच्यानंतर असं एखादं लग्न नाही की असं एखादा कार्यक्रम नाही ज्याचं सूत्रसंचलन त्यांनी केलं नाही. गरिबांना पण त्यांचे कार्यक्रमाला हजेरी होती, श्रीमंताच्या कार्यक्रमाला हजेरी होती आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये स्वतःला झोकून देणारे जगन शेठ मी पाहिले. असो, त्यांच्या अंगी भिनलेलं ते व्यक्तिमत्व तेच आमच्या गणेश भाऊंमध्ये आलं. परवाचा एक प्रसंग सांगतो की भाऊंनी आज ते काय आहेत, त्यांचं गेल्या वीस वर्षातला प्रवास काय आहे मला पाठ आहे, परंतु परवा एक ओझरच्या लहान हॉलमध्ये एक छोटीशी घटना सांगतो की पाच अंधविवाह अश्वमेघ युवा मंचातर्फे आयोजित करण्यात आले होते. तिथं जगन शेठला एक थोडंसं एक दहा मिनिटं बोलायची संधी मिळाली. जगन शेठने सांगितलं, आतापर्यंत गणेश हा जगन कवडे यांचा मुलगा आहे अशी ओळख होती, आता तसं नाही राहिलं, मी गणेश भाऊंचा बाप आहे अशी ओळख होईल, असं अभिमानी म्हणणारा बाप मी पहिल्यांदा पाहिला. असो, हे सर खूप वेळ आहे, मी तर पहाटेपर्यंत बोलू शकतो, इतकं आमचं ते लहानपण बरोबर गेलेलं आहे, पण वेळेचं बंधन आहे आणि अनेक मान्यवर आज व्यासपीठावर आहेत, अनेक मान्यवर आज आज त्यांच्या नुसत्या शब्दावर, नुसत्या त्या पत्रिकेवर इथं आलेले आहेत, अनेक माझ्या माता भगिनी आलेल्या आहेत. असो, मी एवढंच सांगेल की परिनिधान जोडावया भाग्य घडेगा धनंजया, तरी जोडिले भोगावया विपाय होय. भाग्यच लागतं साहेब, जगायला सुद्धा भाग्य लागतं, एखाद्या एका कुटुंबाचं पायनेर व्हायला सुद्धा भाग्य लागतं, ते टिकवायला सुद्धा भाग्य लागतं. ते आमच्या जगन शेठला लाभलं, एवढंच मला सांगता येईल. आणि मी माझं कुटुंब, त्याचप्रमाणे आमचे हे आठवी नववी दहावीतले सत्तर लोक, जे एकामेकाला आठवी नववी दहावी समजतच नव्हते, अकरावी समजतच नव्हते, हा एकच वर्ग होता, इतके ते एकामेकाला अटॅच होते. असो, मी एक वर्षाने त्यांच्यापेक्षा लहान आहे, परंतु मी एवढंच गणपती बाप्पाला प्रार्थना करेल की आमचा हा शाळकरी मित्र त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. आणि आम्हाला बाबांची शंभरी करता आली नाही, पण जगन शेठची मात्र शंभरी आम्हाला करायचं भाग्य लाभू दे, अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रत्येकाचंच नाव घेतलं पाहिजे अशा सर्व आदर्श बंधू भगिनी, माता भगिनी, विघ्नहराच्या या पावन पवित्र भूमीमध्ये आपण आज जगन शेठना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली म्हणून पुढची पंचवीस वर्ष सुद्धा पूर्ण करावी अशा शुभेच्छा देण्यासाठी आपण जमलेला आहात. आणि मला असं वाटतं की हा जे काही आशीर्वाद किंवा ह्या ज्या शुभेच्छा आहेत ह्या मला वाटतं शंभर टक्के खऱ्या ठरणार खऱ्या ठरतील. कारण जगन शेठनी आतापर्यंत फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग म्हणजे फक्त सकारात्मक विचार केलेला आहे. व्यवसाय करताना कधी विचारच केला नाही की त्यांना प्रॉफिट होतोय की लॉस होतोय. म्हणजे मी जे बघितलं आणि मला असं वाटतं की मी सुद्धा त्यांच्याकडून स्फूर्ती घेतली. मी पण कधी विचार केला नाही की प्रॉफिट होतोय की लॉस होतोय, आणि मला असं वाटतं की हे नक्की मी त्यांच्याकडनं शिकलेलो आहे आणि मला थोडंही पण कधी वाईट वाटलं नाही. तर आज या अमृत महोत्सवी कार्यक्रमानिमित्त जमलेल्या आपणा सर्वांच्या वतीनं, माता भगिनी सर्वांच्या वतीनं जगन शेठना मी शुभेच्छा देतो. त्यांनी शंभरी लवकरात लवकर पार पाडावी आणि आपण सर्वांनी ती शंभरी सुद्धा साजरी करण्यासाठी हजर राहावं अशी विघ्नहरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. नमस्कार.
वयाला पंच्याहत्तरी पूर्ण झाली आणि शहात्तराव्या वर्षात पदार्पण केलं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. जगन शेठ कवडे आणि माझा गेल्या चाळीस वर्षापासूनचा संबंध, एकोणीसशे चौऱ्याऐंशी लेण्याद्री गणपती देवस्थान ट्रस्टची स्थापना ज्या वेळेला आम्हाला करायची होती तेव्हा आम्ही नेहमी ओझरला यायचं आणि ओझरला आल्यानंतर पहिल्यांदा जो कोणी भेटणार तर फक्त जगन शेठ भेटणार. आणि या ठिकाणी आल्यानंतर पहिल्यांदा जगन शेठ भेटल्यानंतर चहापान होणार, सगळ्या कार्यक्रमाची माहिती सांगणार आणि आमच्या देवस्थान ट्रस्टची जी स्थापना आहे या स्थापनेच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा जगन शेठचं फार मोठं योगदान आहे. हा माणूस सर्वांच्या उपयोगी पडणारा माणूस, मग ग्रामपंचायत असेल, देवस्थान असेल, सर्व भाविक मंडळी असतील, सर्वांचं स्वागत करणारा हा माणूस आणि त्याच्या आनंदाच्या क्षणी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. मी लेण्याद्री गणपतीच्या वतीनं, माझ्या स्वतःच्या वतीनं, आमचे खजिनदार भगवानराव हांडे, त्याचप्रमाणे माजी अध्यक्ष सदाशिव तामाने, माजी अध्यक्ष जितेंद्र बिडवाई या सर्वांच्या वतीनं जगनशेठ कवडे यांना मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि यापुढील त्यांचं आयुष्य अतिशय चांगल्या प्रकारचे त्यांना आरोग्य लाभावं, भरपूर धनसंपत्ती तर आहेच आहे आणि गावाच्या आणि भावी भावा भाविकांच्या सेवा त्यांच्या हातून घडावी अशी विघ्नहर चरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
या आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं जुन्नर तालुक्यातून नव्हे तर पुणे जिल्ह्यातून आलेले सर्व मान्यवर मंडळी, सर्वांचंच नाव घेऊन मी आपला वेळ घेणार नाही, कारण बरीच मंडळी या ठिकाणी बोलणार आहेत. आमच्या शेठच्या बाबतीत हरिभक्त परायण वाघमारे महाराजांनी संपूर्ण माहिती दिलेली आहे. मी अधिकचा वेळ खरोखर घेणार नाही, परंतु एकोणीसशे ऐंशी सालापासून जगन शेठच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कार्यकर्ते तयार झालो. त्यावेळेला चौदा वर्षाचं ट्रस्टीपद सचिव म्हणून चौदा वर्ष केली देवस्थान ट्रस्टची सेवा. त्याचप्रमाणे लाला अर्बन बँकेत डायरेक्टर म्हणून त्याही ठिकाणची त्यांची सेवा आणि ओझरगावचे सरपंच म्हणून त्यांनी केलेलं काम आजही ओझरकरांच्या स्मरणामध्ये आहे. तसं जर पाहिलं शेठच्या बाबतीत खूप काही बोलायचं, परंतु बरेच मान्यवर मंडळी या ठिकाणी शुभेच्छा देणार आहेत, त्यामुळे मी जास्त लांबवणार नाही. आणि शेठ खरोखर आज सर्वे सर्व म्हटलं जातं, जुन्नर तालुक्यातली प्रत्येक गावामध्ये जगन शेठला ओळखणारा माणूस आहे. मनपाच्या धंद्यामधून त्यांचा जनसंपर्क तीन तालुक्यामध्ये आहे.
खेड, जुन्नर, आंबेगाव आणि त्या दृष्टीनं आज बरीच मान्यवर मंडळी या ठिकाणी आहेत. मी अधिकचं न बोल लांबवता मी मंगलमूर्तीचे चेअरमन प्रकाश मांडे असतील, ग्रामविकास संस्थेचे अध्यक्ष संतोष मांडे असतील, मी आणि विघ्न गणपती देवस्थान ट्रस्टच्या वतीनं, मंगलमूर्ती पतसंस्थेच्या वतीनं माझ्या रवळे परिवाराच्या जगन शेठला या अमृत महोत्सवाच्या शुभेच्छा देतो. त्यांना उत्तम आरोग्य, दीर्घ आयुष्य लाभो अशी विघ्न त्यांनी प्रार्थना करतो आणि याच ठिकाणी थांबतो. धन्यवाद.